<प्राँणा> जग बदलतं आहे आणि आता ए आय तंत्रज्ञान देखील आहे आणि याच ए आय तंत्रज्ञानाचा वापर कृषी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळतोय बारामतीमध्ये प्रामुख्यानं या ए आय तंत्रज्ञानाच्या जोरावर ऊसाची शेती केली जाते आणि हे तंत्रज्ञान ऊस शेतीमध्ये मोठे बदल करणारं ठरतं आहे मायक्रोसॉफ्टचे चेअरमन सत्या नडेला यांनी देखील या ठिकाणच्या या प्रयोगाचं कौतुक केलेलं आहे आणि खास हे याही तंत्रज्ञान नेमकं ऊस शेतीमध्ये कसं राबवलं जात आहे ऊस शेतीमध्ये कसे बदल घडतात आणि यामुळं एक मोठा क्रांतिकारी बदल कसा होऊ शकतो हे जाणून घेण्यासाठी आपण बारामतीमध्ये पोचलेलो हो, आहोत आणि माझ्याबरोबर कृषी विज्ञान केंद्र जी ट्रस्ट आहे या ठिकाणचे ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट त्याचे चेअरमन राजेंद्र पवार आहेत काय सांगाल मला कशा पद्धतीनं हे तंत्रज्ञान जे आहे ते या ठिकाणी डेव्हलप केलं जात आहे तंत्रज्ञान हा एक या प्रदर्शनातला एक भाग आहे त्यामुळे प्रदर्शनाचं मी तुम्हाला आधी सांगतो की पंधरा तारखेला आपण मंत्री महोदयांच्या हस्ते उद्घाटन करून घेणार आहे परंतु शेतकऱ्यांना सगळ्या शेतकऱ्यांना सोळा तारखेला सकाळपासून ते वीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत हे संपूर्ण प्रदर्शन उपलब्ध असेल आणि त्याचा शेतकऱ्यांनी फायदा घेतला पाहिजे आत्तापर्यंत जे, आत्ता जे प्रदर्शन आपण करत आलेलो त्यात वेगवेगळ्या व्हरायटी वेग वेग वेगवेगळ्या वेग वेग टेक्नॉलॉजी ज्या काही त्या त्यावेळी होत्या त्या त्या आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे कारण हे लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन आहे किंवा कुठल्याही गोष्टीचं डेमॉन्स्ट्रेशन आहे म्हणजे उद्या आता जे नवीन आपण सुरू केले की भविष्यात आता अख्खं जग ए आय ए आयनी माखणार आहे आणि त्यात ए आय टेक्नॉलॉजी माणसांसाठी सुद्धा आहे प्राण्यांसाठी सुद्धा आहे जनावरांसाठी सुद्धा आहे शेतीसाठी सुद्धा आहे तर आपला शेतकरी मागं पडू नये म्हणून आपण ही लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन इथं दाखवलेलं आहे म्हणजे मुख्य म्हणजे ही जी टेक्नॉलॉजी आहे माझे सहकारी सगळं सरका तुम्हाला सांगतीलच पण त्यात शेतकऱ्यांनी समोर ऊस बघितला पाहिजे कारण शेतकऱ्याचा समोर जेव्हा तो बघतो तेव्हा त्याचा विश्वास बसतो आणि यासाठी इथं डेमोस्ट्रेशन प्लॉट हा आय टेक्नॉलॉजीचा केलेला आहे दादा माझा प्रश्न आहे की तुम्ही शेतीमध्ये भरपूर काम केलं अॅग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या माध्य माध्यमातून तुम्ही बांधा बांधावरती पोचला आणि ऊस शेतीमध्ये तुम्ही बरेच दिवस काम करताय अगदी जवळून तुम्ही पाहिलेले आहे पण आयच्या जोरावरती या पद्धतीनं अमुलाग्र बदल ऊस शेतीमध्ये दे देखील होऊ शकतो असं तुम्हाला वाटलं होतं का आणि याकडे बघून तुम्ही काय म्हणाल वाटलं होतं म्हणण्यापेक्षा आता आमचे सर्व जे सहकारी आहेत आणि त्यातले जे ट्रस्टी प्रतापराव पवार जे असतील किंवा त्यांनी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीबरोबर त्यांचा स ओळख होती संबंध होते त्यानंतर जावकर साहेब जे आहेत तिथले प्रमुख आहेत त्यांना आणि मायक्रोसॉफ्ट असं ऑक्सफर्डच्या मार्फत मायक्रोसॉफ्ट असं आणि हे सर जे आहेत या सगळ्यांनी मिळून ह्याच्यावर अथक प्रयत्न केलेत आणि ही टेक्नॉलॉजी इथं उपलब्ध केलेली आहेत आणि मग आमचे तुषार आहेत यांनी इथं शेतीवर प्रत्यक्ष फील्डवर हे सर्व काम त्यांनी केलेलं आहे आणि आज हे शेतकऱ्यांना आपण दाखवतोय कारण शेतकऱ्यांनी ही नवीन टेक्नॉलॉजी घेतल्याशिवाय आपल्याला कमी खर्चात जास्ती उत्पन्न मिळणार नाही आणि जर शेतकरी यात मागं राहिला तर त्याचं नुकसान होईल निश्चितच मात्र ही जी टेक्नॉलॉजी या ठिकाणी तुम्ही राबवली जो प्रयत्न करताय त्याचं मायक्रोसॉफ्टचे चेअरमन सत्यान अडला यांनी देखील कौतुक केलेलं आहे आणि महाराष्ट्रासाठी म्हणण्यापेक्षा देशासाठी सगळ्यात मोठी ही बातमी आहे कसं वाटतं नाही ही खूप मोठी कंपनी त्यांच्या दृष्टीने तसं मला असं वाटतं की शेती हे क्षेत्र खूप छोटं आहे परंतु तरी या इथं आपण जे सगळ्यांनी जे प्रयत्न केले त्याच्यामुळे त्यांना आता एक इंटरेस्ट निर्माण झाला आहे की बाबा शेतीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणातलं क्षेत्र आहे अख्ख्या जागतिक लेवलचं त्यामुळे ते, ते आता अजूनही त्यात प्रयोग वेगवेगळे करतील किंवा त्यांची सॉफ्टवेअर आणतील त्यांची टेक्नॉलॉजी आणतील म्हणजे सुरुवात आपण या ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या मार्फत केलेली आहे आणि त्यांच्या ते लक्षात आल्यामुळे त्यांनी ते जी अजून त्यांनी कदाचित याला सेकंड प्रायोरिटी दिली असती ती त्यांनी फर्स्ट प्रायोरिटी आता देणं सुरू केलं आहे आणि त्याचा नक्कीच आपल्या शेतकऱ्यांना फायदा झाल्याशिवाय राहणार नाही ना निश्चितच आता हे तंत्रज्ञान नेमकं कसं चालतं त्या मुद्द्याकडे आपण ओळूया मला सांगा हे आय तंत्रज्ञान ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी शेतीसाठी राबवलं याची सुरुवात कधी केली आणि कशा पद्धतीने सुरुवात केली सुरुवात करत असताना आपण सॅटेलाईट प्रणालीचा वापर केला ज्यामध्ये ग्राउंड आपल्याला सॅट उपग्रह प्रणालीद्वारे आपण खूप महत्त्वाचा मातीतील जी काही डेटा असतो माहिती असते तर ती संकलित केली आणि त्यानंतर आयओटी तंत्रज्ञानाचा वापर केला ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता हे सेन्सर्स आहेत असे सेन्सर्स आपण मातीमध्ये लावतो आणि हा आपल्याला रिअल टाइम डेटा देतात मातीमधला आता तुम्ही पाहू शकता की हा एन पी के सेन्सर आहे हा पी एच आहे आणि हा ई सी आणि मॉइश्चर सेन्सर आहे तर हा डेटा आपल्याला रिअल टाइम शेतामधला मिळतो म्हणजे त्यामधली माहिती सर्व समजते आणि त्यानंतर हे खूप महत्वाचं आहे म्हणजे जर आपल्याला जसं आता दादांनी उल्लेख केला की डेटा हा खूप महत्वाचा असतो एआय मध्ये तर डेटा जर आपल्याला चा... चांगल्या क्वालिटीचा मिळाला तरच आपण इंटेलिजन्स चांगल्या प्रकारे देऊ शकतो थर्मो आपल्याला ताप कळतो आणि त्या तापावर आपण औषध देतो तसा हा प्रकार असा म्हणा आता हे जे उपकरणं तुम्ही या ठिकाणी दाखवली ही ज्यावेळेस शेतामध्ये शेतकरी लावतो किंवा तुम्ही या ठिकाणी लावलेले आहेत आणि याच्यावरती तुम्ही हे सर्व तपासणीच्या आधारावर त्याच्या रिपोर्टच्या आधारावरती हे सर्व तुम्ही कामकाज चालवताय तर हे चालतं कशावरती ह्यासाठी काही विजेची सोय शेतकऱ्याला वे करावी लागते की हे कशी टेक्नॉलॉजी कशी नाही आता सोलरची आता तुम्ही जर वेदर स्टेशनचा विचार केला जो आपण या ठिकाणी मागे आहे तिथे सोलर पॅनल आहे तर तिथे सोलरच्या पॅनलच्या वरती तो बॅटरी ऑटोमॅटिक चार्ज होते आणि तो त्याची लाईफ साधारणतः साधारणतः पाच चार ते पाच वर्ष आहे एका उपकरणाची यामध्ये इनबिल्ड बॅटरी असतात ह्या याचीही बॅटरीची लाईफ पाच वर्ष असते आणि हे नंतर जे असते म्हणजे असं नाही की बॅटरीची लाईफ संपली काढून फेकेल हे परत आपल्याला चार्ज करता येते अशी सुविधा आपण उपलब्ध करून दिली त्यामुळे या सेन्सरची लाईफ दहा वर्षापेक्षा जास्त आपल्याला मिळते असे किती सेन्सर एक एकर शेतीमध्ये लावावं लागतील एक एक युनिट आपल्याला लावं लागतं जसं वेदर स्टेशन एक लावा लागतं ते दोन ते अडीच एकर कव्हर करू शकतं अडीच एकर क्षेत्रापर्यंत आणि हे जे सेन्सर्स आहेत हे एक किट आपण दोन एकरापर्यंत लावू शकतो दोन एकरापर्यंत हे सगळं चालू शकतं मी तुमच्याकडे होतो ज्यावेळेस याची सुरुवात केली तर तुम्हाला नेहमीची पारंपरिक पद्धतीने केली जाणारी ऊसाची शेती म्हणजे अगदीच गावठी पद्धतीने शेतकरी करतो त्यात आणि ह्यात नेमका बदल काय जाणवतो बदल असा आहे प्रामुख्यानं की सॅटेलाईटचं मॅपिंग झाल्यामुळं त्या सॉईलची हेल्थ आणि क्रॉपची हेल्थ आम्ही हे कोरिलेट करतो आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ते जे अल्गोरिदम डेव्हलप होतं हे क्रॉपची हेल्थ मॉनिटर करून डेली बेसिसवर आणि सॉईलची हेल्थ मॉनिटर करून डेली बेसिसवर आपण डाटा प्रोसेस करतो तो अल्गोरिदम डेव्हलप होतो आणि ते रेकमेंडेशन येतं जे ट्रॅडिशनल शेट्टीमध्ये शेतकऱ्यांना येत नाहीत मग अशी मुलाखती दादानी सांगितलं तसं या प्रक्षेत्रावर जेव्हा एक रोग आला तांबेरा तेव्हा आपल्याला स्ट्रेस मॅनेजमेंटचे ते व्हिज्युअल्स आपल्याला आले आणि आपल्याला रेकमेंडेशन आले की ह्या ह्या प्लॉटला तुमची अडचण आलेली त्यासह आम्ही सब्जेक्ट मॅटर स्पेशालिस्टने त्याचं सोल्युशन काढलं शेतकऱ्याला ते अगोदरच जा, वेळी जागा करतोय त्यामुळं शेतकरी पुढचं आव्हान प्यायला तयार होतोय माझा हा प्रश्न आहे की ऊस शेती तसं बघितलं तर बरेच लोक बोलतात की परवडत नाही कारण खर्चाची बाजू त्यामध्ये मोठी असते मग ए आय तंत्रज्ञानाचा वापर केल्यानंतर खर्चाचं गणित कसं आहे ह्याला काय अनालिसिस केलं का चाळीस टक्के तरी खर्चाची बचत होईल आणि साधारणतः चाळीस ते पन्नास टक्के इल्ड त्याचं वाढेल असे आम्ही टार्गेट ह्या एक हजार शेतकऱ्यांच्या प्रक्षेत्रावर निश्चित केलेलं आहे एक हजार शेतकऱ्यांच्या प्रक्षोत्तरावर तुम्ही टार्गेट करत असताना उसामध्ये सर्वात मोठाचा महत्वाचा मुद्दा जो राहतो तो रिकव्हरी कारण बऱ्यापैकी त्यावरती सर्व गणित अवलंबून आहेत तर या रिकवरीमध्ये काय बदल होऊ शकतो किंवा जास्त रिकवरी उसामध्ये आणण्यामध्ये काय ह्याच्या याचा आधार ब मिळू शकतो का कारण याचा थेट साखर उद्योगाला फायदा होणार आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून सुक्रोज कंटेंट अपग्रेड करण्यासाठी आणि कमी काळात ते अचीव करण्यासाठी आपण तज्ज्ञांची मदत घेऊन तसे डोस ह्या प्रक्षेत्रावर दिलेले आहेत आणि ह्याचा साखर उतारा हा निश्चित इतर ट्रॅडिशनल पद्धतीपेक्षा जास्त नक्की असणार मी पुन्हा तुमच्याकडे येतो महत्वाचा प्रश्न आहे की आता हे झालं खर्चाच्या बाबतीत एक एकर क्षेत्र डेव्हलप करायचं असेल तर लागवडपासून हे तंत्रज्ञान राबवण्यापर्यंत साधारण एक एकरला खर्चाचं बजेट काय कारण शेतकऱ्यासाठी ते महत्त्वाचं आहे शेतीचा खर्च नका सांगू तुम्ही टेक्नॉलॉजी सांगा आता आपण या प्रोजेक्ट मध्ये जो आता जो हा प्रकल्प राबवतोय महाराष्ट्रामध्ये एक हजार शेतकऱ्यांमध्ये तर तो दहा हजार रुपयामध्ये घेतो परंतु तो जो खर्च बघितला ऍक्च्युअल खर्च एक एकर साठी की कसं एक शेतकऱ्यांसाठी दहा हजार रुपये प्रकल्प सहभाग फी घेऊन आपण आपण हा प्रकल्प त्यांच्या शेतामध्ये राबवलाय परंतु त्याचा ऍक्च्युअल जो खर्च आहे तो सत्तर हजार रुपये आहे म्हणजे संस्था साठ हजार रुपये प्रति शेतकरी खर्च करते आणि दहा हजार रुपयेच फक्त आपण घेतो दादांचा प्रयत्न असा आहे की याचा एक मार्ग अवेअरनेस हा वाढला पाहिजे आय पाहिजे शेतकऱ्यांना म्हणून संस्था हा खर्च करत आहे येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना हा खर्च दादांनी उल्लेख केला आहे की कसा कमी करता येईल आणि त्यांना प्रति एकर खर्च कमी करून हे टेक्नॉलॉजी कशी परवडेल हा प्रयत्न आपल्या शेतात त्याची काय याची लाईफ मागाशी आपण नमत केली की साधारणतः सात ते आठ वर्ष या स्ट्रक्चरला किंवा या सेन्सरला काही होत नाही आणि जरी हे प्रतापराव पवार ही टेक्नॉलॉजी आपल्या भागात मोठ्या प्रमाणात करायची त्यामुळे त्यांनी आए, हे जे पैसे आहेत त्या संदर्भ हे सर्व फंड उपलब्ध करून दिले आणि आता कसं आहे ह्या जरी तुम्हाला आज जास्ती वाटला तर भविष्यात हे जसं आपले मोबाईल स्वस्त होत गेले सगळ्या गोष्टी इलेक्ट्रॉनिक स्वस्त होत गेले ते नक्कीच पुढच्या वर्षीपासून ते खूप मोठ्या प्रमाणात स्वस्त होत जातील आणि टेक्नॉलॉजी जेव्हा मोठ्या प्रमाणात वापरली जाते तशी ते स्वस्त होत जाईल आणि मग शेतकऱ्यांना मला वाटत नाही काय फार अडचणीचं होईल कारण हे आता एक एकर केली अर्धा एकर केली तेवढाच खरं एकराला तेवढाच आणि अडीच तीन एकर तेवढाच खर्च येणार आहे त्यामुळे ते डिवाइड जेव्हा तुम्ही करता तीन एकरावर साडेतीन एकरावर तेव्हा तो खर्च आपोआपच कमी होतो दादा शेवट म या मुद्द्यावरती येतो हो की नेहमी असं म्हटलं जातं की शेती व्यवसाय म्हणून केली पाहिजे पारंपरिक शेती करण्याचे दिवस आता गेले तर व्यावसायिक शेती करत असताना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन करा पूर्वीसारखी शेती आता अडाणी माणसाची राहिलेली नाही तुम्ही तंत्रज्ञान समजून घेतलं पाहिजे सगळ्याच प्रकारचं म्हणजे निसर्गाच्यापासून ते जमिनीपर्यंत सॉइल केमिस्ट्री त्याला आली पाहिजे त्याला फवारणीची केमिस्ट्री आली पाहिजे तर सग सगळ्यात त्याला गोष्टी कळाल्याशिवाय शेती आज परवडणार नाही आणि ते समजून घेणं त्याला आता म्हणजे गरजेचं झालेलं आहे कोण एक शेवट करतो मी की कि किती जातींवरती हा प्रयोग यशस्वी झाला कारण ते खूप महत्वाचं आहे विविध जाती महाराष्ट्रामध्ये उसाच्या घेतल्या जातात क्षेत्र या प्रक्षेत्रावरती आपण सहा जाती लावलेल्या आहेत अजूनही नवीन जाती आपण आणलेले आहेत आणि त्याचंही प्रायोग तत्वावर काम सुरू आहे तर आपण पाहतोय की ए आय तंत्रज्ञानाच्या जोरावरती आधुनिक शेतीची कास धरली जाते आणि अमोग अमोराग्र बदल जे आहेत ते या शेतीमध्ये होताना दिसत आहेत आणि निश्चित महाराष्ट्र मध्ये ऊसाचं पीक जे आहे ते प्रामुख्याने घेतलं जातं आणि हा बदल जो आहे तो ऊस शेतीला खूप मोठे बदल घडवून देणारा एक क्रांती मिळवून देणारा हा बदल म्हणावा लागेल देवराखोंडे टी मराठी बारामती